आहे की आपलं हे नशीब आहे की आपण महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जन्म घेतला, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे थोर राजे होऊन गेले, ज्यांच्या पावन स्पर्शाने, ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. आणि भारताच्या इतिहासामध्ये अनेक राजे होऊन गेले, पण स्वराज्याचा जो काही विचार आहे, स्वराज्याची जी संकल्पना आहे, ते मांडणारे पहिले राजे हे आपले छत्रपती शिवाजी महाराज होते. आपण आपल्या आयुष्यामध्ये कुठलीही परिस्थिती हो, काहीही संकट येवो, आपण जर एकदा शिवचरित्राकडे पाहिलं, शिवचरित्राचं वाचन केलं, तर मला वाटतं कुठल्याही कठीणमधल्या कठीण समस्येवर आपण शिवचरित्र वाचून आपलं त्याच्यावर मार्ग काढू शकतो, त्याच्यातून आपल्याला प्रेरणा मिळू शकते. आपल्याला माहीत आहे की अनेक महाराजांचे जे निर्णय आहेत ते आजही आपल्याला तेवढेच तंतोतंत लागू होतात. उदाहरणार्थ महाराजांनी जे आपल्या पर्यावरणाप्रती जे त्यांनी लिहून ठेवलेलं होतं की झाडांची कत्तल न करता झाडं कसे वाढवले पाहिजे. इवन जे स्वराज्याचा आरमार जेव्हा ते उभे करत होते, स्वराज्याच्या नौका बांधणी होती, तेव्हा सुद्धा त्यांनी जी सूचना केली होती की सरसकट वृक्षकटाई न करता तुम्ही पहिले झाडं लावले पाहिजे, नंतर वृक्ष काटून त्याचे तुम्ही त्याच्यामधून जे आरमार आपलं उभं केलं पाहिजे. आणि खरं तर आरमार हे संकल्पना ही शिवाजी महाराजांनीच त्या ठिकाणी आणली होती. आज त्याच्या पूर्वीपर्यंत सगळे मैदानी लढाया त्या ठिकाणी होत होत्या, पण त्यांनी पहिल्यांदा ते एक दूरदृष्टी त्या ठिकाणी ठेवली आणि त्यांनी ते विचार केला की भविष्यातलं जे काही आक्रमण आहे, भविष्यातले जे काही संकट आहेत ते समुद्री मार्गे पण येऊ शकतात. अशा प्रकारचे दूरदृष्टीचे ते नेते होते. रयतेप्रती त्यांची जी कमिटमेंट होती, रयतेप्रती त्यांची सद्भावना होती, मला वाटत नाही इतिहासात असे कोणतेही राज्य होते की ज्यांनी रयतेप्रती त्यांची एवढी कमिटमेंट त्या ठिकाणी दाखवलेली होती. सोबतच आपल्या जे स्वराज्यामधले जे महिला आहेत त्यांचं कसं पद्धतीने सन्मान त्या ठिकाणी राखला पाहिजे हे त्यांनी इव्हन शत्रू राज्यातल्या महिलांनाही सन्मान करून आपल्या सर्वांना शिकवलेलं आहे की महिलांचा सन्मान कसा राखला पाहिजे. व सोबतच स्वराज्यामध्ये कुठलाही जातीभेद न ठेवता सर्व 18 पगड जातींच्या मावळ्यांना एकत्र करून त्यांनी एक अशी घट्ट अशी मोठ बांधून स्वराज्य निर्मितीचं हे मोठं शिवधनुष्य हे त्या ठिकाणी पेललं होतं. असे.